निवडणूक आयोगाने घोषित केलेल्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने या निवडणुकीत जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करावे आणि मतदानाची टक्केवारी वाढवावी यासाठी चौदा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषदेच्या आवारात मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक रोहन घुगे यांच्या नेतृत्वाखाली मतदानाचा हक्क बजावण्याची सामूहिक शपथ अधिकारी व कर्मचारी यांनी घेतली. या सामूहिक शपथ कार्यक्रमास उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे, जिल्हा परिषद आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, महिला व बालविकास विभाग प्रमुख संजय बागुल, कृषी विकास अधिकारी तसेच जिल्हा परिषदेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक रोहन घुगे यांनी आम्ही भारताचे
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निष्पक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली
यावेळी घेण्यात आली.